आपलं पीठ पण छान मोडून मुरले बरं का. आता आपण चला बघ चपात्या बनवते बघा छानसं असं. बघा आपला परोठा असा मी छानसं लाटून घेतला आहे बघा. आणि चला आता आपण ना टाकून घेऊ. पॅन पण ठेवलेलं आहे. चला आपण परोठा टाकून घेऊ बघा. बघा किती छान झाला आपला परोठा बघा.
नॉमिनेशन केलं.
बघा आपले पालकच्या भाजीचे परोठे खूप छान झाले. या तुम्हाला पण खायचे असेल तर या दही आणि परोठे.
केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री.
चला कसे झाले परोठे नक्की कमेंटमध्ये सांगा.